नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवूयात वाटाणा आणि फ्लावरची चमचमीत भाजी. एकदम सोप्या पद्धतीने ही भाजी तयार करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर आपण इथे एक गड्डा फ्लावर घेतलेली आहे. तर जो जाडसर भाग होता तो आपण साईडला केलेला आहे आणि फोडी करून घेतल्यात. तर बघा अशा पद्धतीने आपण थोड्याशा मध्यम आकाराच्या फोडी करून घेतल्यात. आता याच्यावरती आपण अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि गरमागरम पाणी घालून घेऊया. तर फ्लावरवरती खूप आळी किंवा मग मवा असतो, तर त्यासाठी आपल्याला याच्यावरती मीठ आणि गरम पाणी घालून घ्यायचे आणि 3 ते 4 मिनिटांसाठी आपण अशीच ही गरम पाण्यामध्ये ठेवूया. जवळपास 4 मिनिटांसाठी ही फ्लावर मी गरम पाण्यामध्ये अशीच ठेवली होती. तर बघा आता आपण ही काढून घेऊया. तर चाळणीवरती मी अशा पद्धतीने फ्लावर संपूर्ण काढून घेतलेली आहे. याच्यामध्ये संपूर्ण पाणी आपण काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये आपण हे फ्लावर काढून घेऊया. आता याच्यावरती आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. पाव चमचा हळद पावडर घालून घेऊया. 1 चमचा याच्यावरती मी लाल तिखट घालून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आपण जिरा पावडर घालून घेतलेले आहेत. आता इथे आपण 2 चमचे पोहे खाण्याचे जे चमचे असतात तर 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घालून घेऊया. बेसन पीठ घातल्यानंतर काय होतं, ग्रेव्हीसुद्धा या भाजीची खूप छान होते आणि क्रिस्पी होते. फ्लावर खूप छान अशी आपण फ्राय करून घेणार आहोत तर खूपच छान अशी क्रिस्पी होते. तर आता बघा अशा पद्धतीने आपण याच्यावरती बेसन पीठ कोट करून घेतले. सर्व मसाले व्यवस्थित असे याच्यावरती चोळलेले आहेत, कारण की फ्लावर आपली ओली आहे तर त्याच्यावरती मसाले आणि बेसन पीठ मस्तपैकी असं चिकटलेलं आहे. तर बघा या पद्धतीने आपण फ्लावरवरती व्यवस्थित असे सर्व मसाले चोळून घेतलेले आहेत. आता हे फ्लावर आपण तेलावरती फ्राय करून घेऊया. ही आपल्याला मॅरिनेट ठेवण्याची आवश्यकता नाही, आपण आता लगेच ही फ्राय करून घेऊया. तर गॅसवरती आपण कढई ठेवून घेतलेली आहे, याच्यामध्ये तेल घालून घेऊया. तुम्ही जास्त तेलामध्ये आपण भजे जशी तळून घेतो तशा पद्धतीने तळून घेतली अगदी 2-3 मिनिटांसाठी तरी देखील काही हरकत नाही, पण जास्त तेल घालण्याची आवश्यकता नाही. तर बघू शकता इथे मी 2 चमचे तेल टाकून घेतल्यानंतर अर्धी फ्लावर आपण कढईमध्ये घालून घेतली आणि अर्धी आपण नंतर करून घेऊया. संपूर्ण सोबत जर घातली तर मग ते काही तुकडे जे आहेत ते जास्त व्यवस्थित असे फ्राय होणार नाही, तर त्यासाठी आपण अर्धी अर्ध्या बॅचमध्येही फ्राय करून घेऊया. तर बघा गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवरती छानपैकी आपण आता ही फ्राय करून घेऊया. तर बघा इथे हलक्या हाताने आपल्याला ही एकत्र करून घ्यायची आणि जवळपास 3 ते 4 मिनटं झालेले आहेत मध्यम गॅसवरती. तुम्ही बघू शकता फ्लावरचा कलर, आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेतलेलं आहे ना, ते व्यवस्थित असं याच्यावरती कोट झालं होतं आणि मस्त असा कलर आलेला आहे. छानपैकी ही फ्लावर आपल्यावाली 70 ते 80% आपण इथे फ्राय करून घेतलेली आहे, मऊसूद झालेली आहे. आता शिजण्यासाठी सुद्धा अशा पद्धतीने फ्राय करून घेतल्यानंतर आपण ज्यावेळेस शिजवून घेतो त्यावेळेस सुद्धा आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते, कारण की 70 ते 80% फ्लावर आपली इथे शिजलेली आहे, मऊसूद झालेली आहे. तर आता राहिलेली देखील आपण ह्याच पद्धतीने करून घेऊया आणि मस्त कलर आलेला आहे. आणि अशा पद्धतीने जर आपण तळून घेतली किंवा फ्राय करून घेतली तर भाजीला खूप छान चव येते. तर बघा अशा पद्धतीने आपण आता ताटामध्ये संपूर्ण फ्राय करून घेतलेली फ्लावर काढून घेऊया.
संपूर्ण फ्लावर आपली इथे फ्राय करून झालेले आहे. आता त्याच तेलामध्ये आपण थोडंसं तेल वाढवलं आहे आणि त्याच्यामध्ये खडे मसाले घालून घेतलेत. तर 2 तेजपत्त्याचे पानं घातलेत, 2 विलायची, 2 लवंगा आणि 2 मिरे घालून घेतलेले आहेत. तर आता इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक असे चिरून घेतले, ते घालून घेतलेले आहेत. आता कांदा आपण छानपैकी परतवून घेऊया गुलाबी रंगापर्यंत. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण इथे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची तर ही ठेचून घेऊया. ठेचून घातल्यानंतर भाजीला खूप छान अशी चव येईल. तर कांदा देखील अगदी गुलाबी रंग आलेला आहे. मस्त असा कांदा परतून रेडी झाला आहे. आणि मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची जी घेतली होती ती खलबत्त्यामध्ये ठेचून घेतली, तर ती घालून घेतली 2 चमचे. ती व्यवस्थित अशी एकत्र करून घेऊया कांद्यासोबत. तर सर्व जिन्नस एकत्र करून झाल्यानंतर आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊया 2 टोमॅटोची इथे मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे, तर ती घालून घेऊया. पुन्हा एकदा आपण व्यवस्थित असे एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे छानपैकी शिजवून घेऊया. याच्यामधलं संपूर्ण पाणी संपेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. तर संपूर्ण पाणी इथे सुकलेलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम कोरडा असा हा मसाला तयार झाला आहे. तर आता याच्यामध्ये आपण 1 चमचा कसुरी मेथी घालून घेऊया. तर कस्तुरी मेथी मी हातावरती अशा पद्धतीने चोळून घालून घेतलेली आहे आणि एकत्र करून घेतले. गॅस आता इथे मी कमी केलेला आहे, म्हणजे हे मसाले जे आहे ते कढईला चिकटणार नाही. आता याच्यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. तर 1.5 चमचा इथे मी मसाला घालून घेतलेला आहे. रोजच्या भाजीचा जो मसाला असतो तोच घालून घेतला आहे. 1 चमचा याच्यामध्ये मी धना पावडर घातली आणि 1 चमचा गरम मसाला आणि पाव चमचा हळद पावडर घालून घेतली. आता हे छानपैकी एकत्र करून घेऊया. सुके मसाले घातल्यानंतर गॅस पूर्णपणे आपल्याला कमी करायचा आहे, म्हणजे मसाले लगेच कढईला चिकटतात. तर एकत्र करून झालं की याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊ. 5 ते 6 चमचे इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे एकत्र करून घेऊया. थोडंसं पाणी घातल्यानंतर काय होतं की हे जे सुके मसाले घालून घेतले अजिबात कढईला चिकटत नाही. तर पुन्हा आपण 2-3 मिनिटांसाठी हा मसाला छानपैकी एकत्र करून घेतला आहे. आता याच्यामध्ये आपण वाटाणा घालून घेऊया. तर एक मोठी वाटी भरून इथे मी फ्रेश वाटाणा सोलून घेतलेला घालून घेतला आहे. तर आता हा मसाल्यामध्ये आपण एकत्र करून घेऊया अगोदर. तर मध्यम गॅस केलेला आहे आणि मध्यम गॅसवरती 2-3 मिनिटांसाठी या मसाल्यामध्ये हा वाटाणा व्यवस्थित असा एकत्र करून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित असं हे एकत्र करून झालेलं आहे. आता आपल्याला पुन्हा हे थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर 2-3 मिनटं झालेले आहेत. हे मसाल्यामध्ये आपण वाटाणे चांगल्यापैकी एकत्र करून घेतलेत. मस्त असा मसाल्याला कलर आलेला आहे. आता इथे आपण मीठ घालून घेऊया. तर मीठ आपण ज्यावेळेस फ्लावर फ्राय करून घेतली तेव्हासुद्धा घातलेलं आहे आणि आता अंदाजाने मीठ आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मीठ घालून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये अजून मी 5 ते 6 चमचे गरम पाणी घालून घेतलेलं आहे. एकत्र करून घेऊया आणि पाणी घालून घेतल्यानंतर पुन्हा 3 ते 4 मिनिटांसाठी आपण वाटाणा थोडासा मऊसूत करून घेऊया या मसाल्यामध्ये. तर गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, पटकन होतात हे मऊसूत आणि मसाल्याची अजिबात चव बिघडणार नाही. आपण छानपैकी अगोदर मसाला परतवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपण जर नॉर्मल पाणी जर घातलं तर मसाल्याची चव बिघडते.
त्याच्यामुळे आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचे. तर मी बघा पाणी घालून घेतल्यानंतर संपूर्ण पाणी पुन्हा एकदा आटलेलं आहे. वाटाणा आपला जो आहे ते मऊसूद झालेला आहे. आता आपण फ्लावर जी फ्राय करून घेतली होती ती याच्यामध्ये घालून घेऊया आणि एकत्र करून घेऊया. तर हलक्या हाताने मसाल्यामध्ये व्यवस्थित आपण आता सर्व जिन्नस एकत्र करून घेऊया. संपूर्ण जिन्नस एकत्र करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पुन्हा गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला किती भाजी बनवायची किंवा आपल्याला जर अगदी मसाल्यामध्ये बनवायची असेल तर तुम्ही थोडंसंच पाणी घालून घ्या, कारण की आपण वाटाणासुद्धा मसाल्यामध्ये अगोदर शिजवून घेतलेला आहे आणि फ्लावरसुद्धा 70 ते 80% शिजवून घेतलेले आहे, तर जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी. आता याच्यामध्ये गरम पाणी घालून घेतल्यानंतर मी झाकण ठेवलं होतं 4 ते 5 मिनिटासाठी आणि गॅस मध्यम ठेवला होता. मस्त अशी आपली इथे वाटाणा आणि फ्लावरची भाजी तयार झाली. तर इथे मला जास्त रस्सा धरायचा नाही किंवा जास्त पातळ भाजी बनवायची नाही, थोडीशी मसाल्यामध्येच बनवायची. तर बघा मी जास्त पाणी नव्हतं घातलं, थोडंसंच पाणी घातलं होतं आणि अगदी मस्त अशी चमचमीत भाजी आपली इथे मसाल्यामधली तयार झालेली आहे. चपातीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा मग भातासोबतसुद्धा ही भाजी खूप छान लागते. आता आपण याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली आणि गॅस आपण आता बंद करूया. भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर ताटामध्ये आपण भाजी काढून घेऊया. मस्त अशी वाटाणा फ्लावरची भाजी आपली इथे मसाल्यामधली तयार झालेली आहे. तुम्हाला जर रस्सा धरायचा असेल तर थोडंसं गरम पाणी तुम्ही अजून याच्यामध्ये घालू शकता. तर मस्त अशी चमचमीत वाटाणा फ्लावरची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.